जगज्जेते पदासाठी लढत, समोर बुद्धिबळाचा पट. एका बाजूला जगज्जेता ज्याचं वय बत्तीस वर्ष आणि दुसऱ्या बाजूला नवखा खेळाडू ज्याचं वय अवघं अठरा वर्ष. अनुभवी खेळाडूंशी होणारी ही लढत उत्कंठा वाढवणारी होती. अखेर नवख्यानं बाजी जिंकली आणि तमाम भारतीयांचा ऊर अभिमानानं भरून आला, कारण आपल्याला बुद्धिबळाच्या पटावरचा नवा राजा मिळाला. d gukesh असं त्याचं नाव. जागतिक बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेचा विजेता बनत त्यानं इतिहास घडवलाय. gukesh नं महाअंतिम सामन्यात चायनीज ग्रँडमास्टर ding liren याला चेकमेट दिला. gukesh च्या विजयानं भारताकडे बारा वर्षांनंतर हे विश्वविजेतेपद मिळालंय. दोन हजार बारा मध्ये विश्वनाथन आनंद विश्वविजेता ठरला होता. त्याच्यानंतर भारताचा दुसरा विश्वविजेता d gukesh ठरलाय. विश्वविजेत्या d gukesh चा हा प्रवास कसा होता पाहूया या व्हिडिओतून. d gukesh म्हणजेच dommaraju gukesh, त्याचा जन्म एकोणतीस मे दोन हजार सहा मध्ये चेन्नईत झाला. gukesh चं घरचं वातावरण तसं उच्च शिक्षित आहे. gukesh च्या वडिलांचं नाव रजनीकांत आहेत, ते डॉक्टर आहेत. ते ई एन टी सर्जन म्हणजेच कान नाक घशाचे सर्जन आहेत. तर आईचं नाव पद्मा आहे, त्या मायक्रोबायोलॉजिस्ट म्हणजेच सूक्ष्मजीवशास्त्रज्ञ आहेत. तसं तर चेन्नई ही बुद्धिबळपटूंची राजधानी म्हणून ओळखली जाते. पहिला विश्वविजेता विश्वनाथन आनंद असो की आताचा छोटा प्रज्ञानंद, दोघेही चेन्नईचे. पण त्यांच्या जोडीला आता d gukesh नं चेन्नईचं पर्यायानं भारताचं नाव जगभरात उंचावलंय. पण gukesh चा हा प्रवास सोपा नव्हता. घरात सहज खेळताना वयाच्या सातव्या वर्षापासून gukesh ची बुद्धिबळाशी ओळख झाली आणि आई वडिलांनी त्याची क्षमता ओळखून त्याचं प्रशिक्षण सुरू केलं. त्याला शाळेतूनही प्रोत्साहन मिळालं. शाळेत असताना त्यानं ग्रँडमास्टरचा किताब मिळवला होता. पण बुद्धिबळासाठी संपूर्ण वेळ द्यायचा असल्यानं gukesh ला शाळा सोडावी लागली. चौथीनंतर नियमित शाळेत जाणं gukesh नं बंद केलं आणि संपूर्णपणे बुद्धिबळावर लक्ष केंद्रित केलं. gukesh च्या स्वप्नासाठी त्याच्या आईवडिलांनीही सर्वस्व पणाला लावलं. मुलाला जगभर स्पर्धांसाठी घेऊन जायचं असल्यानं gukesh च्या वडिलांनी काही काळ नोकरी सोडून दिली. आर्थिक भार gukesh च्या आईनं उचलला. d gukesh हा त्याच शाळेचा विद्यार्थी आहे जिथून देशाला विश्वनाथन आनंदसारखे खेळाडू मिळाले. gukesh नं त्याच्याच शाळेत शिकणाऱ्या आणि ग्रँडमास्टर असलेल्या प्रज्ञानंदला पाहून बुद्धिबळ खेळायला सुरुवात केली. त्यावेळी प्रज्ञानंद अंडर टेन चॅम्पियन होता. d gukesh यानं विश्वनाथन आनंद यांच्या अकादमीतून चेसची बाराखडी गिरवली. आनंद यांनी gukesh ला चेसचे बारकावे शिकवले. gukesh नं वर्ल्ड चॅम्पियन होण्याआधी अनेक स्पर्धांमध्ये उल्लेखनीय कामगिरी केली आहे. याचं मोठं फळ त्याला मिळालं, कारण gukesh नं सरावानंतरच्या पाचव्या वर्षी म्हणजेच बाराव्या वर्षी पहिला किताब पटकावला. gukesh भारताचा सर्वात युवा ग्रँडमास्टर ठरला. gukesh नं दोन हजार पंधरामध्ये आशियाई शालेय बुद्धिबळ स्पर्धा जिंकली. त्याने दोन हजार अठरामध्ये बारा वर्षांखालील जागतिक युवा बुद्धिबळ स्पर्धा जिंकली.
दोन हजार अठराच्या आशियाई युवा बुद्धिबळ स्पर्धेत त्यानं पाच सुवर्ण पदकं जिंकली. फ्रान्समधली चौतीसावी ओपन डी कॅपेले ला ग्रँड बुद्धिबळ स्पर्धा झाल्यानंतर मार्च दोन हजार अठरामध्ये तो आंतरराष्ट्रीय ग्रँडमास्टर बनला. दोन हजार एकोणीस पर्यंत तो जगातला सर्वात तरुण ग्रँडमास्टर होता. गुकेशनं दोन हजार तेवीस मध्ये वर्ल्ड रँकिंगमधलं पहिलं स्थान पटकावलं. काही महिन्यांपूर्वी मार्चमध्ये गुकेशनं वर्ल्ड चेस कॅन्डिडेट स्पर्धेत बाजी मारली आणि आता त्यानं थेट विश्वविजेत्या पदाला गवसणी घातली. अंतिम सामन्यात गुकेशनं चीनच्या ding liren विरुद्ध बुद्धिबळ जगज्जेतेपदाच्या लढतीत अखेरच्या चौदाव्या डावात थरारक विजय मिळवला. गुकेशनं चीनच्या लिरेनचा चौदा डावांनंतर सात पॉईंट पाच विरुद्ध सहा पॉईंट पाच अशा गुणांनी पराभव केला. तर या विजयानंतर गुकेशचं विश्वनाथन आनंद, अभिनव बिंद्रा अशा नामवंतांनी मोठं कौतुक केलंय. Dommaraju Gukesh the pride of India अशा पोस्टमधून गुकेशचं होणारं कौतुक प्रत्येक भारतीयासाठी अभिमानास्पदच आहे. अशा या डी गुकेशची बुद्धिबळातली ही कामगिरी अशीच उंचावत राहो याच शुभेच्छा देऊया. तुम्ही डी गुकेशला काय शुभेच्छा द्याल कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.